काय गगनात माय आमचा आनंद असा झाला आनंद. आम्ही जी सांगून गेलतो गावातून, घरी जो राहीन, घरी राहीन तो मराठा कसला, घरात बसला तो मराठा कसला. आपल्या समाजाच्या हक्काच्या लढाईसाठी आपण सगळ्याला आम्ही आव्हान केलं की मुंबईला चला, मुंबईला चला. गावगाव फिरलो, चावडी बैठकी घेतल्या, सगळं गावात आम्ही सगळं नियोजन केलं. नुसतं एक फोन केला तर आमच्या गावातून एक पाण्याचं हत्ती, छोटा हत्ती, एक बिस्किटीचा छोटा हत्ती आणि भाकरीचा चालताच्या चालता एक छोटा हत्ती, अशी सामुग्री आम्ही नुसती एका फोनवर आमच्या गावातून 3 लाख रुपयाची सामुग्री जमा करून आणली होती इकडं. इतका गावातला विश्वास पटला का बा आपण आता चला. आणि जेव्हा 2 दिवस आपण पहिले गेलो आम्ही 2 दिवस, तर आम्हाला पाणी भेटणार, दुकाना बंद, खायला समजा अशी वळवळ व्हायला लागली. मग ते दादा एक शब्द बोलले तर लगेच सगळं इकडून आपला समाज ट्रकाच्या ट्रका, ट्रकाच्या ट्रका, सफरचंद असू, केळी असू, वल्ल्या शेंगा, भुईमुगाच्या वल्ल्या शेंगा सुद्धा आणल्या आपल्या समाजानं, सगळ्याला वल्ल्या शेंगा खाऊ घातल्या. आणि मग असा आनंद आता आम्ही आनंदात चाललो तर लगेच इथं थांबलो. आपल्या आपल्या आपले मराठा बांधव सगळे गरजवंत मराठा दिसले आपले बांधव का आपल्याला असं वाटतं आपलं काहीतरी आनंद आहे, आनंद आहे. आपण उभा राहा इथं, यांच्या संग बोला. आता कधी बी कशी भेट झाली बरी दादा, ही भेट पहा. दादा म्हणे आपला समाज पाहायसाठी आपण तिथे या. खरंच समाजाची इतका समाज आपला प्रेमळ आहे. सगळ्या भेटीगाठी, राम राम श्याम श्याम, आणि ते बी लगे कुस्ती बिस्ती खेळून दंड थोपडून आज म्हणलं घेऊ जरांगे पाटलाला. ते जितकं त्यांचं कौतुक करावं तितकं आता आमच्या तर शब्दच नाही जरांगे पाटला साहेब बोलायचं, त्यांचं कौतुक करा इतकं. पण आघात प्रेम समाजावर केलं त्याने, समाजाने बी त्याच्यावर आघात प्रेम केलं आणि आपल्याला बी त्याने आघात प्रेम केलं. एक दादा दादा कोणाला
हा सुवर्ण दिवस आहे सर्वांसाठी. आता गगनात आवाज मावना आमचा आनंद एवढा.
काय वाटतं, काय आनंद सांगा?
लय आनंद आहे, आनंद गगनात मावन. पण सदावर्ते काय म्हणत होता, अरे मुंबईला येऊन दाखवा. अरे हा हा हा, डंके की चोट पे मुंबई में आए और डंके की चोट में आरक्षण लेके जाएंगे तो लेके ही गए. अरे कहाँ गायब होता? और म्हैस कशी करी होती माहिती आहे का? जयश्री. म्हशीचा डायलॉग काय होता माहिती आहे का? ते बैल म्हणायचं म्हैस. डंके डंके की चोट पे।
छत्रपती
शिवाजी महाराज की
जय भवानी, एक मराठा,
जय शिवाजी. लाख मराठा. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? छत्रपती संभाजी महाराज की.
ते काय माहित
मुंबईमध्ये तुम्हाला आंदोलक होता तुम्ही, अशी माहिती आमच्याकडे मिळत होती की तिथे अडचणी येत होत्या, परंतु तुम्हाला तिथे सहकार्य कशा पद्धतीने झालं?
आमचं स्वागत होतं सर साहेब.
पहिले 2 दिवस अडचणी आल्या आम्हाला.
आल्या.
आमच्या सोबत सगळं सामान होतं, साहित्य होतं,
साहित्य
किराणा पूर्ण
किराणा विराणा. आम्हाला पहिल्या दिवशी पाणी प्यायची सुद्धा अडचण आली, पाणी सुद्धा नाही भेटलं.
पण त्याच्यानंतर
2 महिन्याचा किराणा होता.
त्याच्यानंतर आम्ही मग
जे सुरुवात झाली तर ढिगार लागला भाकरीचा, ढिगार पाण्याचा.
हा
अजून बी अर्धी मुंबई जगायपुरतं पाणी आणि भाकरी तिथं.
भाकरी आहे तिथे अजून बी आहे तिथे भाकरी
हा,
भाकरी.
कुठे आम्ही तिथे.
सीधा बी कोरडा सीधा बी असे देऊ लागले लोक की बेमाप.
हो
काही काही वेळेस आपल्या परभणीच्या लोकांनी तिथं भाकरी आणून बनवल्या.
हो, टर्क आणलेत परपंच.
परभणी, अहिल्यानगर, तुमचं
हो,
संभाजीनगर पूर्ण महाराष्ट्र.
संभाजीनगर, अख्खा महाराष्ट्र, पंढरपूर, तुळजापूर इथून पण भाकरी आल्या पूर.
पुरा महाराष्ट्र
हा
आम्हाला हाताने स्वयंपाक करायची गरजच पडली नाही.
गरज नाही पडली त्याला.
हा
गेलं दोन एक दिवस झाली नाही आमची.
हा.
हो, नंतर नाही
आरक्षणाचा आमचा लढा होता तो
आल्या आल्या वाटलं, आल्या आल्या वाटलं सरकारला हे लोक कटाळून एक दिवसात जातात, पण ज्या दिवशी भाकरीचे ढिगार दिसले त्या दिवशी त्याला घाम फुटला, घाम.
जाते, पण नाही.
दुकानं बंद केली ते,
हा, फक्त एकच दिवस करून बघितलं त्यांना.
हॉटेल बंद केल्या, दुकानं बंद केले.
दुकानं बंद केली, आंदोलकाला काय खायला भेटू नये, किराणा भेटू नये.
हॉटेल पाणी पण आरक्षण घेऊनच आम्ही येणार म्हणजे येणार म्हणलं होतो.
75 वर्षामध्ये जे मराठ्याला पाहिजे होत ते आज मिळून दाखिले जरांगे पाटलांनी.
येणार असं नाही येणार नव्हतो. हो.
नमस्कार प्रेक्षक, आज आपण समृद्धी हायवेवरती आलेलो आहोत. कालच मनोज पाटील जरांगे जे आहेत यांच्या आंदोलनाला यश आलेलं आहे. आपल्याबरोबर अनेक मराठा बांधव जे आहेत, मराठवाड्यातील असतील ते कदाचित नागपूरकडे जात आहेत, काही औरंगाबादकडे जात आहेत, संभाजीनगरकडे जात आहेत. या ठिकाणी आपण थांबलेलो आहेत. अनेकदा आपण बघतो की आंदोलनाला यश येते त्यावेळेला कार्यकर्ते आंदोलक आनंदी असतात, परंतु आजही 4 दिवसापासून या मी ज्या जागेवरती उभा आहे त्या जागेवरती 4 दिवसापासून आंदोलकांना येण्या जाण्यासाठी त्रास होऊ नये, त्यांना चहा नाश्त्याची व्यवस्था या ठिकाणी केली होती. आणि आता आपल्याबरोबर मुंबईहून आलेले जे आंदोलक आहेत ते आहेत. काय वाटतं त्यांना या आंदोलनाला यश आलेलं आहे? त्यांनी कधी त्यांनी प्रवास सुरू केला होता आणि आता त्यांच्या मनाच्या भावना काय आहेत ह्या आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार दादा, आपण कुठून आलात हे सांगा.
वडगाव सुक्रे, तालुका जिल्हा परभणी.
बरं, काय वाटतं तुम्हाला आता आरक्षण मिळालं?
एकदम आनंद वाटतोय.
बरं, आनंद वाटतोय. अजून काय तरुण मुलं आपल्या बरोबर आहेत, तुम्ही बोलू शकता की आपल्याला आता या आरक्षणाच्या बद्दल तुम्हाला अजून काय उत्सुकता होती? 2 वर्षापासून पाटील लढा देत होते, आज अखेर यश मिळालं का? मग
म्हणजे सांगायचं झालं तर आनंद सर्वांनाच झालेला आहे आणि त्याच्यापेक्षा मोठा आनंद म्हणजे आमचे मनोजदादा जरांगे ह्यांची तब्येत आता उत्तम आहे. आता आम्ही फोन वगैरे केले ते आमचे झाले ते, तर दादाची तब्येत आता एकदम चांगली आहे आणि दादांच्या यशाला म्हणजे लढ्याला आता आज यश भेटलंय आणि सरकारनं पण चांगला पाठिंबा दिला, चांगलं सहकार्य केलं, आम्ही आंदोलकांनी पण चांगलं सहकार्य केलं आणि पुण्या मुंबईमध्ये पण चांगली आमची सोय वगैरे झालेली आहे. कोणालाही कसलाही त्रास नाही ना आमचा मुंबईला त्रास झाला ना मुंबईला आमचा त्रास झाला. सर्वांची एकदम
मुंबई आपली मस्त झाली, जीवाची मुंबई झाली.
जीवाची मुंबई झाली. एक मराठा,
एक मराठा, एक मराठा.
निश्चितच आपण बघितलं असेल की आंदोलकांनी सांगितलं की आमची जीवाची मुंबई ही चांगली झाली, मुंबईमध्ये कुठलाही त्रास झालेला नाहीये, त्यांनी देखील मुंबईला त्रास दिलेला नाही, मुंबई आपली आहे आणि आमची मुंबई म्हणून आम्ही तिचं संवर्धन करून या ठिकाणी आलो आहोत. त्यांनी बोलताना सांगितलं की आम्ही मनोजदादा जरांगे पाटील जे आहेत यांच्या आंदोलनाला आज यश आल्यामुळेच आज आम्ही सर्व एक मराठा एक लाख मराठा अशा पद्धतीच्या घोषणा या ठिकाणी त्यांनी दिलेल्या आहेत. बघूया की त्यांच्या या आंदोलनामध्ये अनेक तरुणांनी माहिती दिलेली आहे, ते मराठवाड्यातून आलेले आहेत. या सर्वांचं या ठिकाणी प्रवास सुखाचा व्हावं अशी आपण शाहीचरणी प्रार्थना करूया आणि इथेच थांबूया. Aapala Maharashtra न्यूजसाठी संपादक अमीन शेख, अहिल्यानगर.